जागा कमी मिळण्याचं कारण हे आहे की विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदलणारा प्रचार केला आणि यांच्या ज्या जागा निवडून आल्या तरी संविधान बदलतील अशा पद्धतीची अफवा, अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचं ब्लॅकमेलिंग हे मतदारांच्या सोबत करण्यात आलं. आणि
तुम्ही ब्लॅकमेलिंग हा शब्द वापरताय, ब्लॅकमेलिंग हा शब्द वापरताय.
नाही नाही, ब्लॅकमेलिंग म्हणजे संविधान, कारण संविधान कोणीच बदलू शकत नाही आहे. देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणाला बदलता येणार नाही आहे. पण ते बदलणार बदलणार, यांच्या जागा जास्त आल्या तर हे संविधान बदलणार अशा पद्धतीची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये घडवण्यात आली आणि लोकांच्या डोक्यामध्ये बसवण्यामध्ये विरोधकांना मोठं यश आलेलं आहे. म्हणजे मोदींना असं वाटत होतं की मागच्या वेळेला 303 जागा निवडून आणणारा जो BJP आहे त्या BJPला यावेळेला महिला आरक्षण बिल पास केलेलं आहे, 370 आर्टिकल हटवलेलं आहे, 80 करोड लोकांना आपण फ्रीमध्ये धान्य दिलेलं आहे, म्हणजे अनाज देतो आहोत 5 वर्षासाठी. त्यानंतर अनेक डेव्हलपमेंटची जी कामं आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप होत आहे. नॅशनल हायवेज आहेत, एअरपोर्ट आहेत, रेल्वे आहे, त्यामुळं लाखो करोडो लोकांना रोजगारही मिळतो आहे. तर या सगळ्या बाबीमुळं आपणाला यश मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा BJPला होती. आणि मोदीजींना असं वाटत होतं की राम मंदिराचा जो विषय आहे तो 500 वर्षापूर्वी डिमॉलिश करण्यात आलेलं जे राम मंदिर होतं तर ते राम मंदिर कधीतरी व्हावं अशी हिंदू लोकांची मोठ्या प्रमाणात इच्छा होती आणि ते राम मंदिराचं काम मोदींच्या काळामध्ये पूर्ण झालं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर. त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींमुळं त्यांना असं वाटत होतं की आपल्याला चांगल्या जागा मिळतील. ते काय संविधान बदलायचं आहे म्हणून जागा आम्हाला 400 पार करणार असं नव्हतं, पण त्याच्यामध्ये BJPच्या काय 2-4 लोकांनी अशी भूमिका मांडली की हां, आमच्या जागा जास्त आल्या की आम्ही संविधान बदलणार. ही भूमिका BJPची नव्हती, ही भूमिका.